नमस्कार मित्रांनो, जो तेवीस मार्च रोजी बच्चूभाऊ यांच्या अंतर्गत एक दिव्यांगांचा मोर्चा होणार आहे, तो खूप मोठा मोर्चा होणार आहे आणि त्यामध्ये दिव्यांगासाठी ज्या मागण्या आहे त्या मागण्या आज आपण बघूया, कोणकोणत्या मागण्या आहे आणि त्या मोर्चाला आपण प्रतिसाद कसा द्यावा, त्या मोर्चामध्ये आपण दिव्यांगांनी नक्की सहभाग घ्यावा. या मोर्चामध्ये खूप सारे असे काही दिव्यांगाच्या मागण्या आहे, त्याच मागण्या आज मी तुम्हाला सांगत आहे. तर बघू शकता, अन्नत्याग आंदोलन दिनांक एकवीस ते तेवीस मार्च दोन हजार पंचवीस. रक्तदान शिबिर पण आहे तेवीस मार्च, शहीद दिनानिमित्त रक्तदान शिबिर पण आयोजित केलं आहे तिथं. त्यामध्ये दिव्यांगांच्या मागण्या कोणकोणत्या आहे दिव्यांगासाठी त्या पण बघून घ्या. सर्व दिव्यांगांना किमान दरमहा सहा हजार मानधन देण्यात यावे व लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पाच तारखेच्या आत करण्यात यावे. स्वतंत्र घरकुल योजना राबवण्यात यावी. अंत्योदय योजना सर्व दिव्यांगांना लागू करावी. दिव्यांगांची कर्ज माफी करावी. प्रत्येक जिल्ह्यात दिव्यांगांचे भवन देण्यात यावे. सिकलसेल, थॅलेसेमिया, हिमोफिलिया या दर्जाचे औषध मोफत पुरवण्यात यावे. त्यानंतर आहे दुसरं बघा, दोन हजार सोळाच्या कायदा कलम नुसार बजेटच्या पाच टक्के दिव्यांगावर खर्च करण्यात यावा. मोठ्या ग्रामपंचायती, नगर परिषदा, स्वराज्य संस्था, जिल्हा परिषदा यांच्या जिल्ह्यावर पाच टक्के निधी वाटप, सक्त कारवाई करण्यात यावी. नोंद लेखा परीक्षणामध्ये घेण्यात यावी. दोन हजार सोळाच्या कायद्यानुसार बँकमध्ये राज्य निधी, राष्ट्रीय निधी निर्माण करावा. स्वयंरोजगारीकरिता स्टॉल देण्यात यावे. स्वतंत्र धोरण निर्माण करण्यात यावे. दिव्यांगांचे बचत गटाकरिता विशेष योजना, दिव्यांगांच्या सहकारी संस्था यांची बांधणी करण्यात यावी. साहित्य वाटप करण्यात यावे, ते रोजगारयुक्त साहित्य असावे. तसेच तीन चाकी हाताने ओढणारी सायकल बंदी घालण्यात यावी. शेतकरी दिव्यांग तसेच रोजगार असलेले लहान उद्योग दिव्यांग यांच्यासाठी धोरण आखण्यात यावे. तसेच क्रीडा क्षेत्रातील दिव्यांग, शिक्षण घेणारे दिव्यांग यांच्यासाठी धोरण आखण्यात यावे. अंगणवाडी, आशा वर्कर, मदतनीस, पोलीस पाटील, कोतवाल या आरक्षण नसलेल्या मानधनाच्या पदावर दिव्यांगांना नियुक्त प्राधान्य देण्यात यावे. याकरिता विशेष दहा टक्के अधि अतितीव्र दिव्यांगांचे पालकांना मुलांना नोकरी संधी देण्यात यावी. त्यानंतर आहे मित्रांनो, दिव्यांगाकरता स्वतंत्र विद्यापीठ निर्माण करावे. मूकबधीर दिव्यांगाकरता उच्च माध्यमिक, उच्च महाविद्यालय तातडीने निर् निर्माण करावेत. जोपर्यंत सदर उच्च शिक्षणाची सोय होत नाही तोपर्यंत मूकबधीर दिव्यांगाकरिता असलेल्या शासकीय, निमशासकीय सेवेत पदासाठीच्या शैक्षणिक अर्हता कमी करण्यात यावी. तसेच अंध दिव्यांगाकरता सॉफ्टवेअर व सर्व दिव्यांगाकरता अडथळामुक्त शिक्षणाची सुविधा उपलब्ध करण्यात यावी.
खाजगी व नामांकित शिक्षण संस्थेमध्ये शाळा, महाविद्यालय यात पाच टक्के आरक्षण देऊन सदर शिक्षण मोफत करण्यात यावे. मूकबधीर दिव्यांग व्यक्तीकरिता वाहन चालवण्याचा परवाना देण्यात देण्याबाबत मोटर व्हेईकल अधिनियममधून तरतुदीत सुधारणा करण्यासाठी केंद्र शासन प्रस्तावित करावेत. राज्याच्या पोलीस राज्यातील पोलीस स्टेशन, तहसील, न्यायालये या ठिकाणी प्रामुख्याने जिल्ह्यावर दोन सायनिंग लेवल्स दुभाषीच नियुक्ती करण्यात यावी. विद्यार्थ्यांचे विविध प्रशिक्षणाकरिता बार्टीच्या धर्तीवर संत गाडगेबाबा दिव्यांग प्रशिक्षण संस्था स्थापन करण्यात यावी. दिव्यांग सर्वे, दिव्यांगांना प्रमाणपत्र वाटपण्यासाठी मोहीम राबवण्यात यावी. सर्व कागदपत्रे एकाच छताखाली देण्याची मोहीम राबवण्यात यावी. जिल्हास्तर, तालुकास्तरावर विविध समिती असून त्या दिव्यांगांच्या प्रकारानुसार त्याचप्रमाणे सदर सदस्य नियुक्त करण्यात यावे. गोवा राज्याच्या धर्तीवर विभागीय राज्यस्तरीय कार्य कार्यक्रम घ्यावा. पेरणी ते कापसीपर्यंत सर्व कामे M R E G S किंवा राज्याच्या रोजगार हमी योजनेअंतर्गत करण्यात यावी. फळशेती किंवा M R E G S अंतर्गत तीन अधिक पाच योजना राबवण्यात यावी. तसेच फळबागा व भाजीपाला उत्पादन शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र असावे. संत्रा, आंबा, काजू, केळी, द्राक्षे पिकासाठी विशेष पॅकेज जाहीर करावेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन पुढील दोन वर्षासाठी कर्जाच्या मुद्दल व व्याजात पन्नास टक्के माफी देण्यात यावी व गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना शेतकऱ्यांना लागू करावी. घरकुलासाठी पाच लक्ष निधी असावा. शहर आणि ग्रामीण भागात समान संधी देण्यात यावी. शहीद परिवार, माजी सैनिक, हुतात्मा स्मारक व गड किल्ल्यांसाठी स्वतंत्र धोरण जाहीर करावे. शिवछत्रपती कालीन स्वराज्यातील आत्ताच्या वारसदारांची व स्वातंत्र्य संग्रामाची वारसदारांची आर्थिक स्थिती अत्यंत दयनीय आहे, त्यासाठी विशेष योजना सुरू करण्यात यावी. यासाठी बघू शकता मित्रांनो, दिव्यांगांच्या जेवढ्या पण मागण्या आहे, दिव्यांगांच्या मनात जेवढ्या पण मागण्या असते, आम्हाला हे मिळावं, ते मिळावं, असं करावं, त्या मागण्या माननीय बच्चूभाऊ कडू यांनी पूर्ण यामध्ये माग मांडले आहे की दिव्यांगांना घरकुल योजना, पाच टक्के निधी मिळावा, दिव्यांगांना शेतासाठी कर्ज मिळावं, जेवढे पण कर्ज आहे ते पण माफ व्हावं. तर यासाठी त्यांनी असं सांगितलं, मोठ्या संख्येने आपण सहभागी व्हा त्या मोर्चामध्ये आणि मोर्चाचं ठिकाण कुठं आहे? तर प्राथमिक आरोग्य केंद्र शेजारी राजधानी किल्ले रायगडाच्या पायथ्याशी पाचाड, तालुका महाड, जिल्हा रायगड. आपण इथं सर्व जास्तीत जास्त दिव्यांगांनी इथं हजर राहावं, कारण की सरकारला पण कळलं पाहिजे का दिव्यांगांची पावर का आहे, दिव्यांग एकजूट झाला तर काय करू शकतो. तर मी तर सर्व दिव्यांगांना अशी विनंती करतो की सर्व दिव्यांगांनी या मोहीममध्ये आपण सामील व्हावं आणि मान्य बच्चूभाऊ कडू यांच्यासोबत आपण खूप काही करू शकतो. तर मित्रांनो, सर्वात मेन गोष्ट म्हणजे या मोर्चाला जास्तीत जास्त संख्येने दिव्यांगांनी हजर राहावे. धन्यवाद मित्रांनो.